श्री स्वामी समर्थ. नमस्कार युट्यूब फॅमिली. आज घेऊन आलेली आहे नवीन व्हिडिओ. तर चला वळूया व्हिडिओकडे आपण नेहमीप्रमाणेच. तर मी जाणार आहे गावी आणि गावी जाण्यासाठी मी काय काय पॅकिंग कशा पद्धतीने करत आहे हा व्हिडिओ तुम्हाला खूप लाभदायक आहे, कारण की ज्यांना व्यवस्थित पॅकिंग करता येत नाही त्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थित लक्ष देऊन बघा. ज्यांना बॅग आहे पण त्यामध्ये वस्तू कशा जमाव्यात हे नाही समजत आहे तो हा व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटेल ते व्हिडिओच्या लास्ट व्हिडिओ पूर्ण पाहून मला नक्कीच सांगा. तर तुम्ही पाहिलं आता मी जसं की मी बॉडी लोशन आणि डेली जे आपल्याला लागणारं सामान आहे ते या पाऊचमध्ये मी व्यवस्थितरित्या पॅकिंग केलेलं आहे. <clears throat> तुम्ही पण असे वेगवेगळे कंटेनर घेऊ शकता. मिशोवरती अगदी कमी किमतीमध्ये अवेलेबल आहेत. आणि हे आहेत मेडिसिन जे की समर समृद्धी आणि माझे आहेत. गावी गेल्यानंतर आपल्याला पाणी चेंज झाल्यामुळे आणि खाणं वातावरण चेंज झाल्यामुळे थोडा बदल होतोच, त्यामुळे मुलांना जुलाबाच्या गोळ्या आणि सर्दी ताप खोकला आणि माझ्या ॲलर्जीचे औषध हे मी सोबत घेतलेले आहेत आणि पित्ताच्या गोळ्या. असं प्रत्येकाला मेडिसिन गावाला जाताना न्यावंच लागतं त्यामुळे. आणि माझा विचार आहे, लग्न आहे माझ्या माहेरी, त्यामुळे दोन चार दिवस मी माहेरी राहण्याचा विचार करत आहे. त्यामुळे मुलं बोर होऊ नये त्यामुळे मी कॉमिक्स घेतलेले आहेत, drawing book, drawing sheet, puppet असं काही मुलांना, कारण की मुलं गावी गेल्यावरती तुम्हालाच त्रास देणार नाहीत, त्यामुळे ह्या गोष्टी लक्ष करून न्या तुम्ही. मुलांची खेळणी किंवा त्यांचं लक्ष केंद्रित करण्यासारखे असं काही वस्तू तुम्ही सोबत नेऊ शकता. आणि चला आता पॅकिंग करते मी मुलांच्या कपड्यांची. तर मी असे वेगवेगळे स पॉलिथिन कंटेनर घेतलेले आहेत जेणेकरून आपण व्यवस्थित ते बॅगमध्ये आणि आपल्याला काढायला पण सोपं जाईल आणि आपलं गोंधळ पण उडणार नाही. त्यामुळे मी हे पॉलिथिन कंटेनर घेतलेले आहेत वेगवेगळे पॅकेट आणि यामध्ये मी <clears throat> माझी साडी आणि माझं ब्लाऊज आणि पेटीकोट असं मी पॅकिंग केलेली आहे. अशी तुम्ही वेगवेगळी पॅकिंग व्यवस्थितरित्या करा आणि जे आपल्याला स्टार्टिंगला लागणार आहे ते एकदम बॅगच्या वरती ठेवा, जे नंतर लागणार आहे ते लास्ट, असं क्रमांकानुसार तुम्ही ती बॅग भरा. तर व्हिडिओ लक्ष देऊन पहा आणि व्हिडिओ बनवताना थोडंसं माझं श्वास हे होतो आहे, कारण की हा व्हिडिओ मी आत्ता गावावरतून आलं तेव्हा बनवत आहे आणि थोडासा ब्रिदिंग प्रॉब्लेम आहे, तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळं प्लीज समजून घ्या. त्यामुळेच माझे शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ येत नाही आहेत. गावावरतून आलं तसं मी थोडी आजारी आहे, तरी मी आता त्यामुळे खूप लेट हा व्हिडिओ बनवत आहे. रेकॉर्डिंग मी करून ठेवलेली होती, फक्त आता मी व्हिडिओमध्ये व्हॉईस हे करत आहे. तर तुम्ही पाहू शकता की मी साड्यांची पॅकिंग कशी केली आहे आणि मी कशी ठेवते आहे. सर्वात शेवटी लागणाऱ्या वस्तू तुम्ही खाली ठेवा आणि सर्वात पहिले लागणाऱ्या वस्तू तुम्ही अशा वरती ठेवा. आणि तुम्हाला जर हे वेगवेगळे पॅकेट असे साड्यांचे अवेलेबल पाहिजे असतील तर तुम्ही मिशोवरतून ऑर्डर करू शकता, अगदी स्वस्त आणि कमी किमतीत आहेत. हे माझं कॉस्मेटिकचं कंटेनर आहे, एक मेडिसिनचं आहे, एक समृद्धीच्या मेडिसिनचं आहे आणि हे शूज वगैरे, कारण समृद्धी जो ड्रेस घालणार आहे त्यावरती हिल्स पाहिजे. आणि नेहमी गावी जाताना आपल्याला डेलीला लागणारी स्लीपर आणि पार्टीवेअर.
फुटवेअर पण लागतातच आणि सर्वात वरती आपल्याला गेल्या गेल्या फेसवॉश करायचं असतं, टॉवेल लागतो, त्यामुळे टॉवेल सर्वात वरती ठेवा. तर माझ्या झाल्या आहेत बॅग रेडी. मुलांचे कपडे, माझे कपडे मी रेडी केलेले आहेत. समृद्धीच्या पप्पांची बॅग समृद्धीच्या पप्पांनी स्वतः भरलेली आहे आणि आम्ही निघालो आहे गावी मस्तपैकी. बघा, गाडीमध्ये खूप सुंदर अशी गाणी लावलेली होती मस्तपैकी. स्वराचा लास्टचा पेपर होता, त्यामुळे आम्ही गावी लेटच निघालेलो होतो. दुपारची वेळ आहे एक वाजताची, त्यामुळे बाहेर खूप ऊन आहे. आणि हे जे मी बोलते ही मी एक छोटासा शॉर्ट व्हिडिओ बनवत होते. बघा, मागे समृद्धी मोबाईल पाहत आहे, ही माझ्या बाजूला स्वरा आहे. मग आम्हाला लागली भूक, आम्ही एका ठिकाणी उतरलो आणि मस्तपैकी मसाला पाव खाल्ला. बघा, मसाला पाव खातीये समृद्धी. खूप असा स्पायसी मी ऑर्डर केलेला होता, तर तिने एक्सचेंज केला. बोलली, मम्मी मी तुझा खाते, तू माझा खा. तुम्ही पण या सर्व मसाला पाव खायला. त्यानंतर मी बाहेरचं वेदरचं शूट घेतलेलं आहे. बघा, तुम्हाला सनसेट दिसत आहे. सूर्य मस्त अस्ताला जात आहे आणि किती सुंदर दृश्य आहे. वातावरण खूपच सुंदर आहे, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही थोड्याच वेळात मस्तपैकी गावी पोहोचणार आहोत. आणि हे जे लुक आहे सूर्यास्त होण्याचं, हे शक्यतो आपल्याला पाहायला भेटत नाही. खूप सुंदर असं आहे नेचर. आणि आम्ही एका ठिकाणी थांबलो, समृद्धीचे पप्पा थकले होते ड्राईव्ह करून, एका ठिकाणी थांबलो मस्तपैकी कडेला. तिथे एक छोटे छोटंसं शूट घेतलं. बघा किती सुंदर अशा डोंगर रांगा दिसत आहेत. खूपच सुंदर असं दृश्य आहे. आणि इथे समृद्धी, समृद्धीचे पप्पा खूप काही फनी गोष्टी करतायत, जोरजोरात मला आवाज देत आहेत, गायत्री, प्रज्ञा, जेणेकरून की त्यांना वाटतं तो आवाज रिटर्न येईल. जसं की महाबळेश्वरला पॉईंट आहे, तसं इको पॉईंट त्यांना असं वाटलं आणि करतायत ते. <laughs> तर माझा व्हिडिओ कसा वाटला, पॅकिंग कशा पद्धतीने केली आणि गावी गेल्यावरचे व्हिडिओ नक्कीच येणार आहेत, तो ते पण व्हिडिओ बघा आणि हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.